वाले
सुटला.
गड क्रमांक या मैदानातील 10 सुटला. परत एकदा चार गाड्या. पावसाळ्यात धुळा उडायला लागला. चार गाड्या पळत आहेत. चार गाड्यांच्या मध्ये रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय 10वा गट विजेता? सेमीला पात्र. लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर आणि शेवटला टाप टाकला. हा सुमित. गड क्रमांक 10 चा निकाल. तास क्रमांक 5 वर नवली गाडी जय हनुमान प्रसन्न आरुष आबासाहेब गलांडे वाक्षेवाडी, श्री बाबा प्रसन्न बाजीराव गिरीधर गलांडे वाक्षेवाडी या गाडीचा 1 नंबराला विजय. बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.